नमस्कार, Shreya CORNER मध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत. आज आपण पाहणार आहोत चतुर्थी स्पेशल एक खास आणि चविष्ट पारंपरिक रेसिपी, ती म्हणजे उकडीचे मोदक. हे मोदक करताना आपण जी उकड काढलेली आहे त्यामध्ये देखील आंब्याचा रस वापरलेला आहे आणि जे सारण तयार करणार आहोत त्यामध्ये देखील आंब्याचा रस वापरून हे सारण तयार केलेले आहे. अगदी सोप्या पद्धतीने आणि पटकन तयार होणारे हे उकडीचे मोदक कसे तयार करायचे, त्यासाठी काय साहित्य लागते हे आपण या रेसिपीमध्ये स्टेप बाय स्टेप पाहणार आहोत. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी आपण सुरुवातीला कढईमध्ये एक चमचा आपण तूप घालून घेतलेले आहे. तूप गरम होईपर्यंत या ठिकाणी आपण दोन नारळ घेतलेले आहे आणि ते खिसून त्याचा या ठिकाणी खीस तयार केलेला आहे आणि तो हलका आपण मिक्सरला फिरवून घेतलेला आहे. त्यानंतर त्यामध्ये आपण एक कप गूळ खिसून घेतलेला आहे, तो देखील घालून घ्यायचा आहे. गूळ घेताना आपण खिसून वापरायचा आहे. गूळ देखील मस्त असा वितळलेला आहे. गूळ वितळल्यानंतर याच्यामध्ये आपण आणि आंब्याचा रस अर्धा कप घालून घ्यायचा आहे आणि त्यानंतर एक चमचा वेलची पावडर घालून घ्यायची आहे आणि हे चांगले आपण परतून घेणार आहोत. गॅस आपण मीडियम ठेवलेला आहे आणि मीडियम गॅसवर हे आपण चांगले परतून घेणार आहोत. या ठिकाणी सारण आपण जास्त घट्टही नाही आणि पातळही नाही अशा प्रकारे आपण सारण तयार करून घ्यायचे आहे. जास्त पातळ झाले तर मोदक उकडल्यानंतर ते बाहेर येते आणि घट्ट झाल्यानंतर मोदक खाताना तोटकारे बसतात. त्यासाठी सारण तुम्ही अशा प्रकारे एकदम लुसलुशीत असे तयार करून घ्यायचे आहे. तुम्ही पाहू शकता सारण आपले परफेक्ट असे तयार झालेले आहे. त्यानंतर आपण उकड काढणार आहोत. त्यासाठी एक कप कढईमध्ये आपण पाणी घातलेले आहे. त्यामध्ये एक कप आपण आंब्याचा रस घालून घ्यायचा आहे. दोन्हीही सेम प्रमाणात घेतलेले आहे. त्यामध्ये एक चमचा तूप घालायचे आहे आणि हे चांगले आपण मिक्स करून घेणार आहोत. पण चवीनुसार मीठ घालून घ्यायचे आहे आणि हे आपण चांगले मिक्स करून घेणार आहोत. याला चांगली उकळी आलेली आहे आणि उकळी आल्यानंतर याच्यामध्ये आपण तांदळाचे पीठ दोन कप घालून घ्यायचे आहे. म्हणजे आपण या ठिकाणी दोन कप तांदळासाठी एक कप आपण आंब्याचा रस घेतलेला आहे आणि एक कप पाणी घेतलेले आहे. हे जर तुम्ही प्रमाण योग्य प्रमाणात घेतले तर तुमचे मोदक परफेक्ट असे तयार होतात. अनेकदा आपण मोदक हे कडक होतात, त्यासाठी तुमची उकड परफेक्ट निघणे जरुरीचे असते. आणि याच्यावरती आपण झाकण ठेवणार आहोत आणि याची दहा मिनिटासाठी एक वाफ काढून घेणार आहोत. या ठिकाणी आपण दहा मिनिटं झालेली आहे. दहा मिनिटानंतर आपली उकड एकदम परफेक्ट अशी तयार झालेली आहे. ही आपण चांगली मिक्स करून घेणार आहोत. उकड काढताना आपण गॅस एकदम कमी केलेला आहे आणि कमी गॅसवरच आपण ही काढून घेतलेली आहे. आणि उकड ज्या भांड्यात काढतोय ते जाड बुडाचे भांडे वापरायचे आहे, म्हणजे उकड खाली लागली जात नाही आणि मस्त अशी मऊ लुसलुशीत अशी ही उकड तयार झालेली आहे. ही आपण एका पाळ्यामध्ये काढून घेणार आहोत. भांडे हे मोठे घ्यायचे आणि पसरट भांड्यामध्ये ही काढून घ्यायचे आहे. या ठिकाणी आपण पाळे घेतलेले आहे आणि या पाळ्यामध्ये आपण ही काढून घेतलेली आहे. ही गरम आहे, त्यासाठी आपण हाताने न करता वाटी किंवा तांब्या घ्यायचा आणि त्याने ही चांगली मिक्स करून घ्यायची. गरम असल्यामुळे हाताला चटके भाजतात आणि ती मळली जात नाही व्यवस्थित. त्यासाठी आपण या ठिकाणी वाटीने सुरुवातीला चांगली मिक्स करून घ्यायचे आहे. म्हणजे यातील गाठी असेल तर त्या मोडून घ्यायच्या आहेत आणि हे चांगले वाटीनेच आपण सुरुवातीला मिक्स करून घेतलेले आहे. यातील सर्व गाठी मोडून एकसारखे असे हे मिक्स केलेले आहे. त्यानंतर आपण हे हलके थंड झालेले आहे, हे आपण हातानेच मिक्स करून घेणार आहोत. जरुरी वाटली तर याला पाण्याचा हात देऊन आपण हे चांगले पीठ मळून घ्यायचे आहे. उकडीचे मोदक करताना जर पाण्याचे प्रमाण योग्य झाले तर उकड ही परफेक्ट अशी तयार होते आणि मोदक देखील एकदम लुसलुशीत असे तयार होतात, चिरले जात नाही. त्यासाठी पाण्याचे योग्य प्रमाण घेऊनच ही उकड तयार करून घ्यायची आहे. हे पीठ आपले चांगले परफेक्ट असे मळून तयार झालेले आहे. त्यानंतर स्टीमर घेतलेला आहे, त्याच्यामध्ये एक कप पाणी घालून घ्यायचे आहे. चाळणी ठेवणार आहोत आणि चाळणीवरती झाकण ठेवायचे आहे आणि हे आपण झाकण ठेवून दहा मिनिटासाठी पाणी चांगले गरम करून घ्यायचे आहे. तोपर्यंत आपण मोदकाचा साचा घेतलेला आहे, त्याला आपण तूप लावून घ्यायचे आहे आणि नंतर त्याच्यामध्ये आपण पीठ आपण घालून घ्यायचे आहे आणि मोदक तयार करून घ्यायचा आहे. या ठिकाणी आपण साच्याने मोदक करणार आहोत आणि पीठ घातल्यानंतर बोटाने आपण साच्याला सर्व बाजूने पीठ अशा प्रकारे घालून घ्यायचे आहे. पीठ व्यवस्थित घातले जाईल तेवढा मोदकाला मस्त असा आकार येतो आणि मधोमध याला अशा प्रकारे एक होल तयार करून घ्यायचे आहे. हे होल आपले तयार झालेले आहे. त्यानंतर याच्यामध्ये आपण तयार सारण घालून घ्यायचे आहे. हे सारण आपण जास्त प्रमाणात भरून घ्यायचे आहे. मोदक खाताना जर सारण जास्त असेल तर मोदक खाताना मस्त असा लागतो, त्यासाठी सारण घालताना जास्त प्रमाणात घालून घ्यायचे आहे. यामध्ये दाबून आपण सारण घालून घ्यायचे आहे आणि मोदक पूर्णपणे बंद करून घ्यायचा आहे. खालील बाजूला आपण पीठ लावायचे आहे आणि अशा प्रकारे आपला मोदक बंद करून घेतलेला आहे. मोदक साच्यामधून बाहेर काढून घेऊया. हे पहा, मोदक एकदम सुबक आणि मस्त असा तयार झालेला आहे. असाच आपण दुसरा मोदक देखील तयार करून घेणार आहोत. तयार पीठ याच्यामध्ये घालून घ्यायचे आहे आणि सर्व बाजूने पीठ साच्याला एकसारखे पसरून घ्यायचे आहे. नंतर मधोमध होल करून त्याच्यामध्ये तयार सारण घालून घ्यायचे आहे. सारण घालून घेतल्यानंतर हे आपण बंद करून घ्यायचे आहे आणि या ठिकाणी आपला दुसरा मोदक देखील मस्त असा तयार झालेला आहे. असेच आपण या ठिकाणी सर्व मोदक तयार करून घेतलेले आहे. त्याच्यावरती आपण केशर लावून घेणार आहोत. केशर हे ऑप्शनल आहे. स्टीमर गरम झालेला आहे, त्यामध्ये आपण सर्व मोदक एक एक करून ठेवणार आहोत. जेवढे मोदक बसतील तेवढे याच्यामध्ये आपण ठेवणार आहोत. झाकण ठेवून आपण मीडियम गॅसवर हे पंधरा मिनिटासाठी उकडून घेणार आहोत. या ठिकाणी आपले पंधरा मिनिटं झालेले आहे. पंधरा मिनिटानंतर याच्यावरतील झाकण काढून पाहिल्यानंतर मोदक तुम्ही पाहू शकता मस्त असे उकडलेले आहे आणि मोदकांचा रंग देखील चेंज झालेला आहे. त्याचबरोबर मोदकाला मस्त अशी चकाकी आलेली आहे. मोदक आपला उकडला की नाही हे त्याच्या चकाकीवरून समजले जाते आणि मोदक आपले उकडून तयार झालेले आहे.
सर्व एका भांड्यामध्ये आपण मोदक काढून घेतलेले आहे आणि त्याच्यावरती तूप घालून घेतलेले आहे. आता मोदक आपण तोडून पाहूया. तोडल्यानंतर आतमध्ये सारण तुम्ही पाहू शकता. मस्त असे आपले सारण मोदकामध्ये भरले गेलेले आहे आणि मोदक उकडून देखील परफेक्ट असा तयार झालेला आहे. टेस्ट केल्यानंतर एकदम टेस्टी असा हा मोदक आज आपण तयार केलेला आहे. आज संकष्टी चतुर्थी आहे, त्यानिमित्ताने आज आपण हे मोदक बनवलेले आहे. संकष्टी चतुर्थीसाठी खास असे हे उकडीचे आंबा मोदक रेसिपी आपली परफेक्ट अशी तयार झालेली आहे. ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद. भेटूया पुढील नवीन रेसिपीमध्ये.